सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. जर आपणही एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला आपल्या जिल्ह्यातील soyabean बाजारभाव बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायला भेटत जातील. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर ऑफर प्राईजमध्ये फक्त आणि फक्त बाराशे पन्नास रुपयामध्ये मिळत आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे बार्शी. आवक एकशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक दोनशे चोवीस क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक चोवीस क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक आठशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे नव्वद रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक एकशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मानोरा. आवक शहाण्णव क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार नऊशे एकतीस रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार एकशे बावन्न रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे धुळे. आवक चार क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा तीन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव पालखेड. आवक अठ्ठेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक नऊशे त्रेसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे तेवीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे एकसष्ट रुपये.